संगीत संयोजक मिथिलेश पाटणकर यांचा मुलगा विदित लवकरच Vidit the three G boy हा आपला पहिला वहिला अल्बम घेऊन रसिकांच्या भेटीला येतोय. आपले आजोबा विश्वास पाटणकर यांनी संगीतबद्ध केलेली बालगीतं त्याने या अल्बममध्ये गायली.
बालगीत हा लहान मुलांसाठी नेहमीच आवडता विषय असतो. नेमकी हीच गोष्ट हेरून विश्वास पाटणकर यांनी आपला नातू विदितचा पहिला वहिला अल्बम करायचं ठरवलं. मुलांना आवडणाऱ्या विषयावर ही गाणी आधारित आहेत.
मुझसे डरते हैं। मैं रोऊं तो जैसा चाहूं वैसा करते हैं,
ही गाणी गाण्याचा अनुभव विदितसाठीही फारच वेगळा होता.
मुझसे डरते हैं। मस्त वाटलं गाताना.
तू गायलेलं सर्वात कुठलं चांगलं एकदम धमाल गाणं तुला कुठलं आवडलं यातलं? होळीचं आवडलं, वाढदिवसाचं आवडलं, कुठलं गाणं आवडलं?
होळीचं होळीचं.
हम्म? होळीचं गाणं आवडलं. आणि भीती वाटली कुठे गाताना क- की कसं गाऊ काय?
लहान मुलांच्या आवडीचे जे विषय आहेत, उदाहरणार्थ प्राणी, पाऊस ह्या विषयांवरची गाणी ह्याच्यात आहेत. वाढदिवस हा मुलांचा आवडीचा विषय, वाढदिवसाचं गाणं याच्यामध्ये आम्ही घेतलं आहे. मी असं बघितलं की मुंबईच्या मुलांना मराठीबरोबरच हिंदी आणि इंग्लिश भाषा आपोआप अवगत होतात, तर हिंदी आणि इंग्लिशमधलीसुद्धा गाणी याच्यामध्ये असावीत असं आम्हाला वाटलं. तर तशी गाणी आम्ही लिहून घेतली, त्याचे कंपोज केली आणि नंतर आश्चर्याची गोष्ट म्हणजे विदितनी ती विनासायास उचलली गाणी.
विश्वास पाटणकर यांनी स्वतः ही गाणी संगीतबद्ध केली, तर मिथिलेशनं त्यांचं संगीत संयोजन केलंय. विदितनं ही गाणी गायलीत, तर वर्षा तळवेलकर, प्रमोद केचकर आणि सुरेश अत्रे या तीन गीतकारांनी ही गाणी लिहिलीत.
अशी मजा वर्षानंतर आली, काल झाली होळी मस्त पुरणाची पोळी.
त्याहून महत्त्वाचं म्हणजे marathi, हिंदी आणि इंग्रजी अशा तीन भाषांमधली गाणी या अल्बममध्ये समाविष्ट करण्यात आली. या अल्बमसाठी विदितची पुष्कळ तयारीही करून घेतली असल्याचं मिथिलेशचं सांगणं आहे.
सोलो अल्बम करणं कुठल्याही गायकाचा ही एक मोठी जबाबदारी असते आणि तो तिथे फक्त तो माझा मुलगा आहे किंवा तो छान गातो किंवा कौतुक म्हणून तो अल्बम फक्त होऊ नये असं मला वाटत होतं की एक चांगला म्युझिकली तो अल्बम चांगला व्हावा, काव्य या दृष्टीने चांगला व्हावा, म्युझिक या दृष्टीने चांगला व्हावा, अरेंजमेंट या दृष्टीने चांगला व्हावा आणि गायकी शेवटी त्याला त्या गाण्यांना न्याय द्यायचा आहे. त्यामुळे त्याला ती गाणी सगळीच म्हणजे पाठ करून घेणं त्याच्याकडून किंवा वारंवार म्हणून घेणं किंवा खेळता खेळता त्याला ती गाणी शिकवणं. नुसताच अल्बम काढून आणि नुसताच तो बाजारात येऊन मला नाही वाटत की त्याला खरी दाद मिळेल, परंतु त्याची खरी दाद हीच असेल की त्यातली गाणी लोकांनी गाणं.
संगीतकार कमलेश भडकमकर यांच्या मनसा या कंपनीतर्फे अल्बमची निर्मिती करण्यात आली आहे. विदितचा हा गाण्याचा पहिलाच अनुभव आहे, त्यामुळे त्यानं गायलेली बालगीतं त्याच्या लहानग्या दोस्तांनाही नक्कीच आवडतील अशी आशा बाळगायला काही हरकत नाही.
मुझको आती है शर्म, छोड़ो छोड़ो चिल्लाने पे मान दिया है।
Pranali More, saam marathi, Mumbai.
पकड़े पाव पकड़े, अब क्या करूं मैं बेचारा।